नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण आज या ठिकाणी पाहू शकतोय, माळशिरस तालुक्याच्या तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी उन्हाळा संपत आलेला आहे आणि जो काय दुष्काळ निधी आहे, दुष्काळ जाहीर झाल्यानंतर दुष्काळ निधी मिळाला पाहिजे होता, परंतु तो मिळाला नाही. यासाठी उपोषणकर्ते गणेश इंगळे, जे जिल्हा प्रमुख आहेत युवा सेना, तर काय प्रतिक्रिया आहे, काय वाटतं, म्हणजे शासनाचं कोण अधिकारी या ठिकाणी तुमच्याकडे आलेत का, काय आहे म्हणजे?
शासनाचा अधिकारी आत्तापर्यंत सकाळपासून एकही कोणी फिरकलेलं नाही. या माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार साहेब आत्ताच भेट देऊन गेलेले आहेत आणि मी शासनाला एक विनंती करतो की तुम्ही आश्वासनाचे खैरात केलेले आहे, आश्वासनाचे खैरात जरूर करा, शेतकऱ्यांसाठी करा, गोरगरिबांसाठी करा. हे सरकारच गोरगरिबांसाठी असतंय, पण मला वाटत नाही की तुम्ही गोरगरिबांसाठी काही करत आहात, फक्त आश्वासनाची खैरात करताय. आणि आश्वासनाची खैरात करत असताना काल तुम्ही ज्या प्रकारे लाडक्या बहिणीची जी योजना तुम्ही हे केलेली आहे, त्याचे 3000 रुपये जमा केले, त्याप्रमाणेच शेतकऱ्यांचे जे दुष्काळनिधीचे पैसे आहेत ते तात्काळ तुम्ही जमा करावे. दुष्काळ निधीचे पैसे तुम्ही का जमा करत नाही? आत्तापर्यंत जवळजवळ 70% शेतकऱ्यांना पैसे तुम्ही जमा केलेले आहेत, 30% शेतकरी राहिलेले आहेत. म्हणजे 30% शेतकऱ्यांनी तुम्हाला पैसे द्यायचे नाहीत का? तुम्ही का विलंब लावत आहे? तुम्ही जर तुम्हाला द्यायचे नसतील तर तुम्ही डायरेक्ट नाही म्हणून सांगा, पण असा शेतकऱ्याला विलंब लावू नका आणि आश्वासनाची खैरात करू नका.
हे होते या ठिकाणी युवा जिल्हा प्रमुख गणेश इंगळे. आणि महाराष्ट्र शासन मोठ्या प्रमाणावरती योजना जाहीर करते, परंतु ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा निधी या ठिकाणी पुरेपूर दिला जात नाही, अशा प्रकारची खंत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, माळशिरस.